ठाणे महापालिका क्षेत्रात विविध प्राधिकरणामार्फत सुरू असलेल्या रस्ते दुरुस्ती कामाची पाहणी आयुक्त सौरभराव यांनी चोवीस एप्रिलला करून सर्व कामे वीस मे पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार संपूर्ण घोडबंद रस्त्याची पाहणी गुरुवारी बावीस मे रोजी आयुक्तांनी केली घोडबंदर रोडवरील बहुतांश कामे पूर्ण झाली असली तरी उर्वरित कामे तीस मे पर्यंत युद्धपातीवर पूर्ण करण्याचे निर्देश महानगरपालिका सार्वजनिक बांधकाम विभाग व मेट्रो एमएमआरडीए आदी प्राधिकरणांना दिलेत तसेच पावसाळ्यानंतर करण्यात येणाऱ्या कामाच्या ठिकाणी सूचना देणारे फलक लावून वाहतूक सुरळीत सुरू राहील या दृष्टीने नियोजन करण्याबाबतही सूचित पूर्व द्रुतगती महामार्ग कापूरबावडी जंक्शन गोडबंदर रोड सेवा रस्ता आणि गायमुख घाट या परिसरात सुरु असलेल्या व पूर्ण झालेल्या कामाची आयुक्त सौरभ राव यांनी पाहणी केली या आहे नगर अभियंता प्रशांत सोनग्रा वाहतूक विभाग मेट्रोचे अधीक्षक अभियंता अभिजित दिसीकर यांच्यासह महापालिका सार्वजनिक बांधकाम विभाग एमएमआरडीए चे अधिकारी मेट्रो विद्युत महावितरण आदी विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते आता पावसाळ्याच्या आगमन होणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने घोडबंदर रोड जे ठाणे महानगरपालिका क्षेत्रमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण रस्ता आहे इथे पावसाळ्याच्या दरम्यान नागरिकांना अडचण नाही आली पाहिजे वाहतूक कोंडी नाही झाली पाहिजे वाहतूक सुरळीत असला पाहिजे सुरक्षित असला पाहिजे याच्या अनुषंगाने आपण सतत पाहणी करत आहोत मागचे महिनेही आपला विजिट इथे झाला होता आणि आजही एम एम आर डी ए मेट्रो डब्ल्यू डी ट्रॅफिक पोलीस ठाणे महानगरपालिकेची सर्व यंत्रणा याच्याबरोबर आपण एक एक इंच जागेची पाणी केली आहे संपूर्ण घोडबंदर रस्ता गायमुख घाटपर्यंत इथे बऱ्यापैकी काम आपले कंप्लीट होत आलेले आहे साधारणतः एकतीस मे पर्यंतची आपण डेडलाईन आपण गृहित ठरला आहे ज्यामध्ये जे शिल्लक राहिलेले कामे आहेत साधारणतः दोन चार टक्के काम वेगवेगळे लोकेशनवर शिल्लक राहिले आहे तो करून घेण्याचे आपला नियोजन आहे याच्यासोबतच गोडबंदर रस्तेवर मान्सूनच्या दरम्यान वॉटर लॉगिंग नाही झाली पाहिजे पाणी नाही अडला पाहिजे याच्यासाठी सगळे जे ड्रेनेज आहेत सगळे कलवर्ट्स आहेत तो क्लीन करण्याची कारवाई कम्प्लीट करण्यात आली आहे मर्जरच्या कामामुळे काही ठिकाणावर नवीन ड्रेनेज आपण कन्स्ट्रक्ट करत आहोत तो नवीन ड्रेनेज आणि जुना ड्रेनेज हा कनेक्ट झाला पाहिजे याचीसुद्धा आपण खात्री करत आहोत बरोबरच त्याचे आपण आता कासरबडवलीचा जे फ्लायओव्हर आहे त्याचा काम कुठल्याही परिस्थितीत पाच जूनपर्यंत कंप्लीट होईल सुद्धा सूचना आणि निर्देश माडियाला त्यांनी आता आलेला आहे